हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण आपल्या एक सबस्क्रायबर मुलीचा प्रश्न घेऊया. ती मुलगी आहे 22-23 वर्षाची. ती म्हणतीये तिचे नातेवाईक तिच्याशी व्यवस्थित वागत नाही, चांगलं वागत नाही, दुःख होते, काय करू? तिनं त्याचं कारण पण दिले. तिनं खूप लिहिले, मी तर थोडकेच सांगते. ती अभ्यासात खूप चांगली नव्हती, खूपच मागे होती. तिच्या चुलत बहिणी वगैरे तिच्यापेक्षा खूप पुढे होत्या. त्यामुळे हिला कायम कमी लेखायचे सगळे. हिला काही येत नाही, ही काही उपयोगाला नाही, हिला काही अभ्यास येत नाही, ढ आहे म्हणून करायचे. पण 10वी झाल्यावर तिनं काय केलं, 10वीच्या सुट्टीत आईनं तिला ब्युटी पार्लरचे कोर्सला घातली. तिला तो कोर्स एवढा आवडला आणि ती तिथे एवढी मास्टरी मिळवायला लागली. कोर्स झाल्यावर तिथे ती शिकत होती, त्या मॅडमही पण तिला त्यांच्या जवळ कामाला ठेवून घेतलं. तिथे तिनं 2-4 वर्ष प्रॅक्टिस केली. प्रॅक्टिस करता करता तिचं ग्रॅज्युएशन पण केली. ओन्ली फॉर नेमसेक म्हणते ती, मला काही नॉलेज काही फार त्यातनं येत नाही किंवा कळत नाही, मला अभ्यासाची आवड पण नाही. पण हे तिला खूप आवड होती, हे तिनं खूप स्किल मिळवली. मग काय झालं, त्या तिच्या मॅडम त्यांचे मुलांकडे अमेरिकेत निघून गेल्या. जाताना त्यांनी हिला विचारलं, तू हे घेतीस का सगळं विकत, म्हणजे नॉमिनल रेट हिला म्हणून सांगितलं होतं. हिचे आईवडील पण म्हणाले हो म्हणून. मग हिनं कर्ज बिर्ज काढलं आणि तर सगळं विकत घेतली आणि हिचं खूप छान चाललेलं आहे आताही. हिच्या हाताखाली 5 मुली आहेत हिला असिस्टंट म्हणून कामाला. कर्ज पण नियरली नील होत गेलं. आता तिच्या चुलत बहिणी त्यांचं डिग्री झालं तरी काही कोणालाही काम मिळालं नाही, काही नाही. तसं असताना ही भरपूर महिन्याला मिळवतीये. एवढंच नव्हे, हिला समाजात नाव आहे. कुठेही लग्न समारंभाला हिला मेकअपला बोलवतात सगळे, मॅडम मॅडम म्हणून हिला खूप रिस्पेक्ट देतात. तर सगळं बघून त्या बहिणी हिच्यावर खूप खूप जळतात, तिचं म्हणणं, तिचे शब्द आहेत ते. त्यामुळे ती म्हणाली, मी त्यांच्याशी काहीही वाईट वागले नाही, तरी त्या कारणाशिवाय माझ्याशी का असं करतात, माझ्यावर का द्वेष करतात, ह्याचं मला दुःख होते, मी काय करू? ही तिची स्टोरी थोडक्यात सांगितलेली आहे मी.
आता असं बरेच लोकांना घडत असेल. तुम्ही काही चूक करत नाही, तुम्ही व्यवस्थित वागता, तुमच्या ऐपतीपेक्षा जास्त तुम्ही त्या लोकांना मदत केलेली आहे, तरी तरी ते तुमच्यावर तुमची प्रगती झालेली बघून तुम्हाला लांब सरकवतात किंवा तुमच्याशी द्वेषानं वागतात. मग आपण काय करायचं? पहिला इग्नोर करायचं. जी माणसं तुमच्यावर जळतात म्हणता तुम्ही, जळू दे, पेटू दे, मरू देत, बिलकुल लक्ष द्यायचं नाही त्यांच्याकडे. उलट मी सांगू का, ते तुमच्यावर जळतात एवढं तुमची प्रगती होणार, एवढं तुमचं चांगलं होणार, एवढं तुमचं उत्तम होणार. त्यामुळे ते काही करू दे, त्यांना इग्नोर करा, बिलकुल लक्ष देऊ नका. तुम्ही लक्ष द्यायचं तुमचे कामाकडे, तुम्ही जे काही करता त्याच्याकडे लक्ष द्या, तुमचे कस्टमर्सकडे लक्ष द्या, तुम्ही लोकांना किती उपयोगी पडता ह्याच्याकडे लक्ष द्या. हे पहिलं काम करणं, आपले कामावर प्रेम करणं. आणि हे का घडते सांगू तुम्हाला. हे बघा, आपल्याकडे अजूनही शिक्षण म्हणजे पुस्तकी ज्ञानालाच आपण भरपूर मान देतो. आता दिवस बदललेले आहेत. आता ते ज्ञानाबरोबर आपल्याला स्किल्स पण महत्त्वाच्या आहेत. ज्यांच्याकडे स्किल्स आहेत तेच पुढे जाणार. आणि एकच नव्हे, एकाबरोबर आणि स्किल्स तुम्ही डेव्हलप केलात की फॉर एक्झाम्पल तुम्हाला आता ब्युटिशियन, उत्तम ब्युटिशियन आहात तुम्ही, तुम्ही त्याच्याबरोबर मार्केटिंग स्किल पण जरा डेव्हलप करा, बघा केवढा फरक पडतो. त्यामुळे हे आपण डेव्हलप करायचं, आपण आपले कामाबद्दल आणि आणि ज्ञान मिळवत जायचं, हे आपलं मेन एम असायला पाहिजे. आणि लोकांकडे लक्ष देऊ नका, ते काही करत, ते येऊन तुमच्याशी गोड बोलले की तुम्ही बोला का, म्हणजे तुमचं काही त्यांच्यावर द्वेष नाही किंवा तुम्ही त्यांना काही त्यांच्यावर जळत नाही. ते कशासाठी करतात तर त्यांचं त्यांना माहीत. तुम्ही त्याच्याबद्दल विचारसुद्धा करू नका. ह्या जगात कितीतरी लोक आहेत. आता तुम्ही म्हणता खूप लोक मला मान देतात, सन्मान देतात, फंक्शनला म्हणा, लग्न समारंभांना म्हणा, सगळ्याला त्यांना हे मेकअपला वगैरे तुम्हाला बोलवतात, खूप मान देतात. चांगली गोष्ट ना. जगात एवढी लोकं आहेत तुम्हाला मान देणारी, तुमच्यावर प्रेम करणारी, त्या लोकांकडे बघा.
त्यामुळे बिलकुल आपण आपलं माइंडसेट स्ट्रॉंग करायचं. ॲक्च्युअली का नाही, ह्या गोष्टी आपल्याला कुठेही शाळे कॉलेजेसमध्ये शिकवलेल्या नसतात. ह्या शिकवायला पाहिजे. तुमचं माइंडसेट स्ट्रॉंग करा आणि दुसरेकडे बघू नका, तुम्ही स्वतःकडे बघा. आपलं जनरली काय होते माहिती काय, इन ऑल सगळेच लोकांचं, आपल्याला लोकावर विश्वास, आपल्यावर विश्वास नाही. आता तुम्ही बसमध्ये बसता कुठेही जायला, तुमचे कधी असं मनात येत नाही ड्रायव्हर नीट चालवेल का, एक्सपिरियन्स आहे का, तो दारू बिरू पिऊन बसलेला नसेल का, किंवा रेल्वेत किंवा विमानात पायलट नीट चालवेल ना, हां, तो किंवा फ्लाईंग करताना आणि काहीतरी त्याचे डोक्यात येणार नाही ना, त्याला हार्ट अटॅक येणार नाही ना, का असा विचार येत नाही का? आपल्याला विश्वास आहे, पण आपण हाच विश्वास स्वतःवर ठेवत नाही, ही आपली मोठी चूक आहे. त्यामुळे पहिलं आपण शिकायचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायला शिकायचं. स्वतःवर विश्वास ठेवा, मी लोकाचं चांगलं करते, त्यामुळे हेच माझं ध्येय आहे. त्या तुमच्या चुलत बहिणी काही म्हणू देत, काही करू देत, बिलकुल don't pay any attention. तुमचं लक्ष फक्त तुमचे स्वतःकडे, स्वतःचे कामाकडे, स्वतःचे तुमचे काय मी म्हणेन क्लायंट्स, त्यांच्याकडे हे लक्ष पाहिजे. आणि तुम्ही काम तरी उत्तम करतात. तुम्ही म्हणाला आता त्या मॅडम बघा, हे सगळं तुम्हाला त्या रिझनेबल प्राईसमध्ये देऊन गेल्या म्हणालात तुम्ही, का तुम्ही काम चांगलं करत होता, त्यांच्या हाताखाली तुम्ही काम करत होता, त्यांना विश्वास होता. फक्त त्यामुळे त्यांनी तुम्हाला एकच अट घातली, नाव पार्लरचं हेच नाव ठेवायचं, नाव बदलायचं नाही, बाकी सगळं तुमचं. मग एवढा विश्वास नाही तुमच्यावर ठेवला म्हणजे चांगली माणसं पण आहेत ना जगात, भरपूर चांगली माणसं आहेत आणि ही चांगली माणसं पण आपल्याला भेटत असतात. त्यामुळे ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. तुमच्यावर जी लोकं तुमचं द्वेष करतात, तुम्हाला काय म्हणू, तुमचे शब्दात म्हणायचं ते तुमच्यावर जळतात, जळू देत ना, तुम्ही कशाला लावून घेता? अहो, आणि हे बघा, कोणी कोणाला दुखवत नसते, स्वतः दुखवून घेतो. ते काही दुखवतात म्हणजे तुम्हाला आणून तुमच्या अंगात दुःख भरतात? नाही आहे. त्यांना वागायचं तसं ते वागू देत ना. तुम्हाला वागायचं तसं तुम्ही वागा. तुमचे कामाकडे लक्ष द्या. तुम्हाला कसं आपले जीवनात आणि प्रगती करायची आहे ती करा, दुसरं कोणाकडे लक्ष देऊ नका. म्हणून मी म्हणते, प्रत्येकाला आपण बिझी राहायला पाहिजे. आपण बिझी राहिलं का नाही, आपल्याला नको त्या गोष्टी काहीही डोक्यात येत. अहो, वेळच नसतो आपल्याला, आपल्याला वेळच नसतो हा सगळा विचार करायला. म्हणून आपण बिझी राहायचं. आपण बिझी राहिलो का नाही, आपलं काम पण छान होते आणि नको ते विचार पण आपले डोक्यात येत नाही. अच्छा, have a good day.